नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? तर आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजपासून शंभर दिवसांचं चॅलेंज मी घेणार आहे. आता चॅलेंज कशा संदर्भात आहे तर हेअर ग्रोथ संदर्भात आहे. बऱ्याच ताई असं वाटतं की त्यांचे केस वाढतच नाहीत, केसांची वाढ जी आहे ती थांबलेली आहे. तर आजपासून तुम्ही सुद्धा हे चॅलेंज जे आहे ते घेऊ शकता. रोजचं जे पण माझं अपडेट असणार आहे, रोजचं जे पण माझं रुटीन मी करणार आहे आता केस वाढ वाढण्यासाठी, ते तुमच्याशी शेअर करणार आहे शंभर दिवसापर्यंत. आणि तुम्ही सुद्धा हे रुटीन जर फॉलो केलात तर तुमचे सुद्धा शंभर टक्के केस जे आहे ते वाढणार आहेत. तर चला सुरुवात करू.
पित्ताशयाच्या पिशवीत खडे किंवा लिव्हरचा प्रॉब्लेम आणि पित्ताशयामध्ये इन्फेक्शन या सर्व गोष्टींमुळं केसांची पार वाट लागली. एक ते दीड महिन्यामध्ये केसांची ही अवस्था झालेली आहे आणि त्यानंतर मी हेअर कट केलेला आहे. तुम्हाला लक्षात येत आहे की केस आपले किती छोटे झालेले आहेत आणि आता बऱ्यापैकी तब्येतीमध्ये सुधारणा झालेली आहे आणि आता त्यामुळेच हे चॅलेंज जे आहे ते स्टार्ट करणार आहोत. तुमचेसुद्धा केस वाढत नसतील तर तुम्हीसुद्धा हे चॅलेंज ॲक्सेप्ट करा. तर बघा, केस धुतलेले आहेत आणि त्यानंतर मी काय करत करते, केस कशाने पुसायचे तर आपल्याला कॉटनच्या कपड्याने किंवा सरळ सरळ परकर जो असतो आपला तो सेपरेट एक परकर ठेवायचा आणि त्याच्याने तुम्ही केस पुसू शकता. पण दुसरा कुठलाही कुठल्याही प्रकारचा खराब टॉवेल वगैरे वापरायचा नाही आहे. आणि त्यानंतर के हेअर वॉश केल्यानंतर मी इथं टेरेसवरती येऊन थांबलेली आहे. टेरेसवरती थोडासा वेळ घालवणार आहे, कारण की प्रॉपर आपल्या केसांच्या मुळांना जेव्हा हवा मिळते म्हणा किंवा ऑक्सिजन मिळतं तेव्हा केसांची वाढ चांगली होते. आता तुम्ही म्हणाला हे काय नवीनच, तर हे सत्य आहे. तुम्ही अनुभव घ्या किंवा तुम्ही सर्चसुद्धा करू शकता. तर बघा, त्यानंतर केस वाळलेले आहेत आणि त्यानंतर मी लाकडी कंगव्याने केस विंचरत आहे. लिंबाचा, प्युअर लिंबाचा लाकडी कंगवा मी इथं वापरत आहे. ताईंनो, तुमचे केस अजिबातच वाढत नसतील, केस गळत केस खूप गळत असतील किंवा केसांची वाढ जी आहे ती पूर्णपणे थांबलेली असेल तर या सर्वांवरती उपाय हे शंभर दिवसाचं चॅलेंज जे आहे ते ठरणार आहे. तुमचे केस वाढत नसतील तर तुम्ही जे पण मी करते ते फॉलो करा, तुमचे केस खूप जास्त झपाट्याने वाढणार आहेत. आता मला हा अनुभव आलेला आहे आणि त्यामुळे मी एवढं चॅलेंज देऊन तुमच्याशी सगळं काही शेअर करते. तर दोन अडीच तास इथं टेरेसवरती थांबले, बसले आणि त्यानंतर आता बघा आपल्याला केसांना अजिबात काही लावायचं नाही आहे. आणि इथं बघा, इथं खूप जास्त हेअरफॉल झालेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, आज पूर्ण दिवस म्हणा किंवा तीन ते चार तास आपल्याला केसांना काहीच लावायचं नाही आहे. असेच केस मोकळे ठे सोडायचे आहेत, नाहीतर दोन ते अडीच तासानंतर तुम्ही केस जे आहे ते बांधू शकता. पण केसांना तेल लावायचं नाही, सिरम लावायचं नाही, काहीही लावायचं नाही. केसांच्या मुळांना प्रॉपर ऑक्सिजन मिळेल याचा विचार करायचा आहे. तर बघा, दोन अडीच तासानंतर मी परत केस जे आहे ते बांधणार आहे आणि हेअरफॉल बघा एवढा झालेला आहे माझा. आता बरेच ताई म्हणतील की तुम्ही तेल बनवता वगैरे, पण इंटरनल प्रॉब्लेम काही असतील तर हेअरफॉल होतो, पित्ताशयाच्या पिशवीचे प्रॉब्लेम असतील तर हेअरफॉल होतो. हा आहे माझा डे वन.